मलाच म्हणून राहिला तू माझ्या घरी येऊन चालते म्हणून. अमाय, तुला झाले म्हणू बाबा मी? हा, तुला काऊन लागलं ते? तुला कोण जमलं? चैली आहे का तू? हा, माझ्या घरी येऊन चैली का सांग ना. चैली असेल तर जमलं तुले. मी गिनी आहे चैली, तू चैली असेल, तुझी पोरगी चैली असेल. अवय उदास तोंडे, चबऱ्यात तोंडाची.
आई, आई, कसं झालं हे? आ, काय झालं हे? आ, कसं काय झालं म्हटलं आई? आ, मी काय ऐकून राहिलो हे? लोक मला काय काय नाही बोलून राहिले त्या गोष्टीवर. कसंच काय झालं आई, हे सांग मला आता तू.
अरे राजा महाराजा माझ्या पिल्ल्या, मी काय सांगू रे बा तुला आता? काय त्या नशिबात लिहिलं होतं हे, काय नाही तर. मी तुला राजा पहिलेच म्हटलं होतं का बाबू जराशी कमाई जास्त कर, खाऊन पिऊन उरली पाहिजे, घर गिर बांधणं झालं पाहिजे आपलं वालं. आ, पाय बरं आता आपलं घरदार नाही बरोबर, आणि त्यातल्या त्यात खा प्यायची सोय एका टायमाची लागते, कधी एका टायमाची नाही लागत. आ.
आई, तुझ्या सर्व गोष्टी बरोबर आई, पण काजल अशी नव्हती आई. बिलकुलच नव्हती आई अशी काजल. आता हे असं कसं झालं माहित नाही आई. मग काजलची काही मजबुरी असेल, नक्कीच मजबुरी असेल आई काजलची, नाही तर काजल अशी काहीच नाही करत हो आई.
काय माहित राजा, मजबुरी होती बिचारी. अरे ते धन संपत्तीच्या मागे धावली, धावणारे पोरगी आहे राजा ते. तू म्हणून राहिला अशी नव्हती. अरे धनसंपत्तीच्या मागे धावली ते, बाकी काही नाही. तिले घरात राजा एक टायमाचं खाल नाही भेटे, सुकानं वावरात झाला गे. हा राहिले घर नाही सुद्धा, काय राहणार आहे ते तूच सांग, काय राहणार आहे म्हटलं. पाहिलं तिनं मग दुसऱ्या, आता दुसरा पाहिला, आता आता त्याला घेऊन पळाली का एकटी ते बॅग घेऊन तिच्या पुरीला घेऊन पळाली. आता काय गेली कुठे गेली काही माहित नाही बाबू मला.
आई, तू घरी नव्हती का आई ती गेली तेव्हा? आ, तू होती नाही का म्हटलं घरी?
नाही ना राजा, मी तिकडेच होती ना राजा. तिले पाहिलं अन बस. अरे तिला आम्ही ना पकडलं होतं, मार तिच्या त्या मांडीवर झोपणं काय त्याच्यावाल्या, अन काय त्याच्या गोष्टी आणि तिचे गाणे म्हणणं काय बापा. अरे तिले आणि त्याला पकडतच होतो आम्ही, तर काही नाही. हे चित्री नाही काय पार्वतीची पोट्टी, ते शिवून गेली मग आता त्याचा काही चेहरा दिसला नाही, तो पळून चालला गेला. आणि तिले पकडलं मग काजलले, तर काही नाही राजा, तिले पकडलं पकडलं अन जा हलका मारला तिनं, अन लाती लातीनं आमच्या तिघीले पाडून दिलं आणि पळाली. आणि पळत आली तर सिद्धी गावाला पळाली. आम्हाला असं वाटलं घरागिरात राहीन बा म्हटलं, तर काय एकदम पळालीच ते. कुठं गेली, त्याच्यासोबत गेली, एकटी गेली, काही माहित नाही राजा अजून.
हो काय राव आई, पुरं गाव चिडवून राहिलं आई मले. ही जड आहे म्हणते तू, बायकोला लाती खाली ठेवता नाही आलं म्हणते. अरे त्याकून काहीच नाही होत म्हणते, त्याकून काहीच कमावणं नाही होत म्हणते. हो हो, हलक्या कमाईचं आहे म्हणे बा. काय रंगारंगाचे बोलले ते, काय रंग आहे काय सांगू आई मी तुला आता. लय विचित्र विचित्र शब्दात बोलले आहे लोक मले, अजूनही टवनं मारते मला पाहून.
विलास, अ बाबू विलास.
बोल ना शांताबाई, तुही मजाच घ्यायला आली असेल माईवाली आता.
नाही रे बा विलास, मी तुझी मजाक नाही घेत रे, मी तुला धीर द्यायला आली, समजवायला आली मी तुले. हो, मी कशी मजाक घेणार आहे बाबू तुझी वाली, तू माझ्या भाऊ, मी तुझी बहीण. समजव माय शांती आले, समजव माय जरा शिक. लयच तुटला हो बापा, लयच तुटला. तिच्या आवाजावरूनच समजायला येऊन राहिलं बापा. एका पोराची मनस्थिती एका माईच समजू शकते हो बापा. शांते जरासं समजून सांग बापा भवाला ती आवल्या.
अरे शांताबाई, कसं झालं हे मी नाही काय म्हणजे असं खयालात मध्ये पण नव्हतं आणलं का काजल अशी कामं करण म्हणून. असं कसंच केलं काजलनं. अशी काजल नव्हतीच ना, काजल मस्त होती. हो, अशी एकदम अचानक कशी काय झाली माहित नाही. आता थोडं थोडं सासू सुनीचं चालू आहे, पण एकदम नाही. आता हे एकदमच केलं ना काजलनं.
बाबू विलास, तुला पूर्णपणे गॅरंटी आहे ना का तुझी काजल चांगली होती म्हणून? माहित आहे ना तुला तुझी काजल चांगली होती म्हणून?
हो शांताबाई, त्यात काहीच डाऊट नाही आहे ना, काहीच डाऊट नाही आहे. काजल चांगलीच होती, चांगलीच राहणार आहे.
बाबू विलास, तुला माहित होतं ना तुझी काजल तशी नाही आहे म्हणून? तुला अजूनही गॅरंटी आहे का तुझी काजल तशी नव्हती? अशी अचानक कशी झाली? आता नवरा बायको एकामेकाचं मन समजू शकते का बा ह्या माणसाचं मन कायच्यात जाते, ह्या बाईचं मन कायच्यात जाते. सगळेच दोघांच्या मनमिळाव गोष्टी सगळ्या दोघा दोघा बायकोले नवऱ्याले माहित राहते, राहते का नाही? तर मग जरूरच काजलची काही ना काही मजबुरी असायला पाहिजे, तेव्हाच तिनं पैशासाठी हे काम केलं होय, एवढं मला गॅरंटी आहे. नाहीतर ते असे फालतू कामं काही करत नाही बाबू विलास. अन विलास, टेन्शन नको घेऊ तू जास्त, लवकरात लवकर काजल वापस येते. पाय ना तू समजदारी घे जरा शिक. आता तू तिला अग्निपरीक्षा द्यायला लावजो, ते अग्निपरीक्षा द्यायला तयार होय जर ती सत्याची असन तर. आ आपण अग्निपरीक्षा घेतल्याशिवाय तिला घरात घेऊच नाही म्हणा, कारण की रामानच तर अग्निपरीक्षा घेतली होती सीतामाताची. आ कायच्यासाठी? लोकाखातीर घेतली होती. तर आपल्याला तसंच काहीतरी करावं लागेल ना. आ आता थांब ना थोडासा, येईनच ते, धीर घे थोडासा. तू एकदम हालून नको जाऊ आणि डिप्रेशन मध्ये नको जाऊ. हो, धीर घे म्हणाल जरासा.
हो शांताबाई, लोकांच्या तोंडाला हाडा आहे काय? मलेच तर हिजडा आ माणसात नाही आहे काय असं रंगरंगाचे बोलून राहिले माणसं आपल्या जे वट्यावर बसणारे, किती रंगारंगाचे बोलते. आहा, तुले बायकोले लाती खाली ठेवता नाही येत. अरे बापरे, काय काय रंगारंगाचं नाही बोलत हो. आता मी एकटा पडतो आणि ती चार तोंड पडते, बोलायला पुरत नाही आपलं तोंड, ऐकूनच घ्या लागते शेवटी माणसाले.
बरं, टेन्शन नको घेऊ तू, टेन्शन नको घेऊ. जाय घरात, हातपाय गितपाय धुई, जेवण गिवण कर. चल मी ताट वाढून देतो लागे तुले. हा चल.
हो दे माय शांत यायले जरासं जेवाले देवा बापा, सकाळपासून उपाशी आहे व देवा जराशी जेवाले.
चाल रे घरात, देतो मी जेवायला, चाल समजवतो तुले मी अजून. चाल चल घरात चाल.
अरे बापरे अनुराग, लेका गावात एखादी खबर नाही फैलत तर लेका तू येऊन बी गेला लेका. अरे नाही का राजा भाऊ, माझी ड्युटी संपली ना, आलो मी आता. आता 2-3 दिवस मस्त सुट्ट्याच आहे मले. आता 2-3 दिवसात टूरवर गेलतो का नाही, आता काम संपलं पूर्ण, आता अजून 2-3 दिवसांनी जायला लागते. आता मधात सुट्ट्या राहते आम्हाला 2-3 दिवसाच्या, म्हणून आलो बा.
असं असं लेका पाय ना लेका, काय लेका तू गावातल्या बायका पळून राहिला लेका लग्नावाल्या, पाय ना कवा करतो तू लग्न तर.
काय बोलत आहे बाबा तुम्ही? कोणाची बायको पयाली म्हटलं? कोणाची बायको पयाली? हे तिची बिन आपतले का? पुऱ्या गावाला माहित आहे का? राहिली गोष्ट पेपरात यायची, बस तेवढंच राहिलं आता. हा नाही तर पुऱ्या गावाला माहित आहे का, तुलाच माहित नाही. हे तिची बिन आपत. नाही का राजा भाऊ, तसं किसं काही नाही. आता गावात घडलेली गोष्ट माहित नाही राहत तशी गोष्ट नाही आहे. पण आता तिकडे मी टूरवर गेलो होतो तर गोष्ट कशी माहित पडणार आहे मला? आणि 2-3 दिवस झाले मी इकडे फोन बी नाही केला, त्यात कोणालाच फोन नाही केला, मित्राला नाही केला, घरी बी नाही केला मी फोन, तर त्याच्यानं मला काही माहित नाही राजू.
असं असं काय लेका, तो विलास नाही का बे, तो विलास हा त्याची बायको पाहिलेले का?
हा काय बोलता ते? काजल, काजल नाव आहे वाटते ना तिचं. नाही हो राजू, काही बोलता काय? ते बाई एवढी चांगली आहे ना, कशी काय पैणार आहे? काही काही बोलता का राजू? अबे यार, जैसा दिखता है वैसा रहता नहीं ना. आता ते काजल दिखी के तेरे को ऐसी, पर निकली ना, निकली ना, वो भाग गई किसी और के साथ. हाँ हाँ क्या? अरे यार, विलास भाई की तो लग गई यार.
अरे विलास भाई नहीं, बहन है, बहन, विलास बहन है वो. उसको पत्नी को कैसे रखना पड़ता, उसको क्या चाहिए, पैसा, धन दौलत, हाँ, उसको कुछ भी समझ में नहीं आता. अरे उसके घर में दो टाइम का खाने के लिए नहीं रहता लेकर यार, क्या वो लड़की रहेगी क्या? हाँ, दो टाइम का अच्छे से खाने को चाहिए, हाँ, कपड़ा लत्ता सब लगता ना, घर चाहिए अच्छा वाला, हाँ, एक लड़की बोले तो सब सुविधाएं चाहिए, हाँ, नहीं तो फिर वो रहती नहीं, ऐसी भाग जाती.
अरे यार, बुरी बात है यार भाई लोग. अरे यही तो है रे, वो विलास बहन यही है.
अरे वो देखना, वो जा रहा वहां से, वही है विलास,
वही जा रहा, देख देख देख, ओ वही है ना विलास भाई. अरे भाई लोग, तुमने तो एकदम से उसे नारी बोलना ही पसंद कर दिया. हाँ, उसकी पत्नी भाग गई तो.
असं म्हणजे गावागावात चर्चा चालू आहे मायावाल्या, सर्व गावात चर्चा चालू आहे रे बा. तोंड दाखवायला जागा नाही ठेवली या पोरीनं, माया बायकोनं तोंड दाखवायला जागा नाही ठेवलं रे. काय करू न काय नाही, आता मराची इच्छा होऊन राहिली रे देवा.
अ भाऊ, अ भाऊ, मी बोलू काय जरासं? जरासं बोलू काय म्हटलं मी?
अरे चित्राबाई वाटते, बोला ना, काय म्हणता?
माय ते काजल पयाली ना, तुम्ही गोष्टी करून राहिले. तू जास्त भाऊ आहे राजा त्याच्यात नंद्या, त्यानं तर पयवलं तिले, तोच तर पळून घेऊन गेला. तोच तर होता त्या नदीच्या काठावर, त्याच्या मांडीवर तिचं डोकसं होतं. आ जास्त भाऊ आहे, मोठा सांगून राहिला तर दुसऱ्यासोबत पयाली म्हणून, तू जास्त भावासोबत पयाली का ते?
हा, काही बोलतं का मायबीन, कुठच्या कुठं काही नको बोलू बा चित्राबाई, तुला सवय आहे म्हणते काहीच्या काही बोलायची. माझ्या भावावर काही काहीच्या काही बोलू नको बा. चार चौघा इथं जराशी बोलायच्या वेळेस अक्कल किक्कल आहे का तुले? मोठी सांगून राहिली, माझ्या भावाचं नाव घेऊन राहिली. आता पुऱ्या गावाला माहित नसतं का मग माझ्या भावानं पयवली म्हणून? हा, माझ्या भावानं पयवली म्हणून पुऱ्या गावाला माहित नसतं का म्हटलं?
मला काही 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 बोलायची सवय म्हणजे मी नसं लपड ते उघडकीस आणलं. हा, उघडकीस आणाले सारं झाकलं झाकलं होतं, पचकन गेली तिथं मी, पचकन झाले आणि ते लफड तोडलं. तोडलं म्हणजे फुटलं ते लफडं. माया मागं चार पाच बायका आलत्या, त्याले बी दिसलं मग, त्याले दिसाले विचारून गेला लागायचं, सगळ्या गावालाच माहित आहे. हो, यायला नसेल माहित, तुझ्याच भाऊ होता बाबू.
का हो राजूभाऊ, काय म्हणते चित्राबाई, खरं आहे का हे?
काय माहित राजा, पण चित्राबाईने उघडकीस आणलं हे गोष्ट खरी आहे. तिच्या जनात लफडं फुटलं राजा, तेच गेली होती तिथं पाण्यात. त्या भाऊ नदीच्या काठी असेल ना मग होऊ शकते त्या भाऊ असेल. त्या भाऊ म्हणजे माहित होणार, त्या भाऊ येऊन राहिलं. त्या भाऊ आता मला माहित नाही कोण आहे आणि काय नाही तर, पण ते म्हणते बा त्या भाऊ आहे म्हणून. तसं तर आम्हाला आता माहित पडलं, हिनं तुझ्या समोर सांगितलं नाही तर आम्हाला बी नव्हतं माहित.
काय राजा, नंद्याला अशा गोष्टी शोभते का राजा? त्याला का बायको भेटली नसती का बे? काहीच्या काही कामं करते राजा तेव्हा भाऊ.
हाव ना राजा, घरी संपत्ती आहे, त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे ना. अशा कोणाच्या बायका घेऊन पहिलं चांगलं आहे का? हा, 10 वर्षाची पोरगी आहे ना त्या विलासले, त्याच्या बायकोले. काय राजा त्या भाऊ.
अकलीचा कांदा असन बी तो बी विलासलेच म्हणतो आपण, विलासपेक्षा त्या भाऊ दिसला राजा मला.
मग तुम्हाला वाटलं मी खोटी बोलतो? मी काय खोटी बोलतो बापा? खोटी बोलाले जे आहे ते सांगितलं, बाकी काय. आपलाच दाना बिचकला आहे तर दुसऱ्याला म्हणून काय फायदा आपला दाना बिचकाले. काय म्हणतो मास्तरीन बाई, कुठं चालल्या बापा? हा?
कुठं नाही जी काकू, आता अंगणवाडीत चाललो होतो आम्ही. तर काही नाही, मास्तरीनबाई म्हणे जरा सुमनबाईले भेटून घेतो म्हणे. अमाय बोला ना मग मास्तरीनबाई, काय म्हणता? अरे मी म्हणत होती तुम्हाला, ते काजलचं काय मॅटर आहे, कुणासोबत पळायला ती? अशी गावभर चर्चा आहे ना, माझ्या पण कानावर आली. आता सुमनबाई भेटल्या म्हटलं तर चल त्यांनाच विचारते म्हटलं मी. अरे मास्तरीनबाई, काही नाही, ते आता घरची परिस्थिती कमी आहे ना जरा शिक विलासच्या, म्हणजे विलास तिचा नवरा काजलचा. तर त्यात असं झालं का त्याची परिस्थिती आता कमजोरीची आली, जराशी गरिबीची आली, तर त्याच्याजवळ पैसा पाणी थोडंसं कमी राहे, तर पैशासाठी वय वाटते ते पळाली, असं माझ्या कानावर गोष्ट आली. हो का, पैशासाठी? पण त्यांना असं शोभते का हो, 10 वर्षाची मुलगी, हा इतके दिवस त्यांच्या लग्नाला झाले. काय बाई बाया, आजकालचं जनरेशनच कसं आहे तर काय माहित. अगे माय चित्रे, तू आली का हो? बापा काऊन हो बापा, हा तू आली का म्हणजे मी काय येऊ नाही शकत काय? नाही हो बापा, तसं नाही म्हणताय मी. रस्ते का माय बापाचे नाही ते बापाचे नाही आहे, कोणी येऊन जाऊ शकते त्याच्यावर. एकड काले बोलून राहिली बापा, बोलायचं असेल तर बोलायचं, सरक तिकडे. अरे मास्तरीन बाई कुठे चालल्या हो बापा? अरे चित्रताई कुठे नाही, अंगणवाडीत चालली होती मी. तर काही नाही, आपल्या गावामध्ये ते बातमी पसरली आहे ना काजलची, बस तीच गोष्ट मी सुमन सोबत बोलत होते, सुमन ताई सोबत नाही का, तर तुम्ही आल्या मधात तेवढ्यात. अच्छा हो का मास्तरीन बाई? हो ना. आता काजलचं लफडं म्हणजे काय, वधू पण आपल्याच गावचा आणि वर पण आपल्याच गावची. म्हणजे होता काय बोलत काय तुम्ही? म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मुलगा पण इथलाच आणि ती काजल पण इथलीच, असं तुमच्या मनाचा अर्थ आहे हो ना? हो. आता ते पाटलीनबाईचं पोरग नाही का ते नंद्या, नंद्या नावाचं मोठं वालं, बस तो वर आहे आणि आपली काजलबाई वधू आहे. <laughs> अगं बाई हो का, माय बाई. पाटलीनबाईच्या पोराला शोभते तरी का असले काम? पाटलीनबाई तर खूपच संस्कार दाखवत त्यांच्या मुलांवर. आ का व चित्रे, खरंच पाटलीनबाईचं पोरगच होय ना का अजून भलतं सलतं पोरग निघन आणि पुऱ्या गावात तू अशीच फैलवत जाशील गोष्ट? आ चित्रा, पाटलीनबाईचं पोरग वय, पाटलीनबाईचं पोरग वय, आ नाही लाता खाशील का बा तू? आ जरासं विचार करत जाणार, जिथे तिथे जिथे तिथे तोंड मारत होतं. पाय हो बाई, माई सत्याची बाजू आहे तर मला काही भेव नाही आहे, जो खोटा बोलत असेल त्याला भेव राहील. आ हाव काय, पाय ना तुला नाही एका दिवशी कोयत्यात बसायला लावलं आगीच्या, तर मग नावाची सुमन नाहीये. हा फोकणाऱ्या तानात राहते जिथे तिथं. अमाय पण शोभलं नाही बापा त्याच्या पोराले, नाही शोभलं पाटलीन बाईच्या ना काजलले नाही शोभलं. 10 वर्षाची पोरगी आहे काजलले. हो, आणि नवऱ्याला टाकून अशी पळून जाणं म्हणजे चांगलं नाही आहे बापा. आणि त्या पोराले, कुवाऱ्या पोराला घेऊन पळाली ते. आ त्या कुवाऱ्या पोराला तरी त्याच्यात काय दिसलं ना काय नाही बापा, लग्न झालेली बाई. आ आता प्रेम होय बाई, सांगता येते काय? आ आता ते मावशीच्या वयाची असो त्याच्यावाल्या का मायच्या वयाची असो, आ त्याला आवडली तो घेऊन पळाला. <laughs> मज्जाच मज्जा आहे रे बापा देवा. सांग नाही का माय बाई, सांग बरं तर काय करत.
अव जवान सुवान पोरी मागच राहिल्या ना, ह्या लग्न झालेल्या बायकाच चालल्या बापा. हो बाई, बायकाच चालल्या पुऱ्या. लग्न होऊन इथे येऊन जाते मायच्या घरी, इथे इथं होऊन जाते मग मायच्या घरी आल्यावर. अमाय, आ मी काय चालली हो बाबा? आ मी काय चालली म्हटलं? मलाच म्हणून राहिल ना तू माझ्या घरी येऊन चालते म्हणून. अमाय, तुले झाले म्हणू बाबा मी? आ तुले काऊन लागलं ते? तुले कोण जमलं? चैली आहे का तू? आ माझ्या घरी येऊन चैली का सांग ना. चैली असेल तर जमलं तुले. मी गिनी आहे चैली? तू चैली असेल ना, तुझी पोरगी चैली असेल. अवय उदास तोंडे, चबऱ्यात तोंडाची. हा मले काय चैली म्हणून राहिली? तूच चैली असशील ना, म्हणून तर मायाच्या घरी येऊन बसली नवऱ्याला टाकून. मला सांगून राहिली चैल्यावानाची. हा फोकणाऱ्या ताणत राहते इथं तिथं इथं तिथं शपारली काय? हा जरासं तोंड आवरून बोलत जाणं. हा तेच जर त्या मायनं अशी लफडे केली असती तर पुऱ्या गावभर चर्चा केली असती का हो तुला? हा मा मायनं लफडं केलं, माय मायनं लफडं केलं, याच्या याच्या पोरासोबत पळाली आणि त्या पोराचे सतरा नाव घेऊन राहील तू. लाज वाटते तुला काही? हा एक टाइम होता त्या घरी खाली नाही भेटे ना, त्या मायले ते स्वतःच्या घरी नेऊन चारे म्हटलं. हा आणि तू तिच्याच बद्दलची आता अशी वाईट वाईट गोष्ट सांगून राहिली लोकाईले. भला हरी घेऊन राहिला का हो तुले? जिथं तिथं जिथं तिथं जिथं तिथं तोंड मारता. हो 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 सुमनबाई, तुमचं बरोबर आहे. चित्राताई, तुम्ही एकदम अशा इतक्या इतक्या गोष्टी नाही सांगायला पाहिजे लोकांना. हा ठीक आहे, आता आम्ही होतो म्हणून आम्ही नाही सांगणार कोणाला, तरी पण आमच्यावरच तरी कशाला विश्वास ठेवला? कोणाच्या पुढे अशा गोष्टी बसते का? आता पळाली हे गोष्ट ठीक आहे सांगितलं, कोणासोबत पळाली, का पळाली? आणि नेहमी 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 तुम्ही एकच एक गोष्ट आणि तिच्याबद्दलचे किती वाईट साईड बोलता तुम्ही, म्हणून मला पण असं वाटते की नाही बोलायला पाहिजे तुम्ही. हो वा हो, तू हिच्याकडून भाग्य आता चिमल्यात तोंडाचे. माझ्या नशिबात तर सारे फुटक्या भोकाचेच भरलाय का काय माहित बाबा. हो ना, तर जिथं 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 तिथं मला नवराच सांगते मायावाला. चिमल्या तोंडाची तू असणार, तू मला कशाला म्हणते ग? आ हेच कारण आहे, हेच कारण आहे. तुला तुला जर सरळ चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं ना, तू समजत नाही. हेच कारण आहे, लोक तुला बार बार हेच म्हणतात की नवरा टाकून इथं आली आणि चैली. हे गोष्ट सर्वांची बरोबर आहे. तुझं चुकीचं आहे असं वागणं. आ तुला चांगल्यासाठी कोणी सांगते तर उलट त्यांनाच तू उलट उत्तर देते, आणि ते पण घाण प्रकारमध्ये, घाण शब्दात. काही ना काही काही ना काही अंगाच्या गोष्टीवरून टोपण नाव पाडून देते. चिमल्या तोंडाची काय? आ आता चिमली असो का काही असो, आ तुला काय करायला लागते ग? तुझ्यापेक्षा तर माझं अजूनही वरिष्ठच आहे मी. वरिष्ठ असाला दोन चार गोष्टीचं नॉलेज पण आहे आणि एक मास्तरीन पण आहे, अंगणवाडीची सेविका. तू बघ ना काय आहे तू. आ इथं एवढ्या उन्हीतान्हात कामा धंद्याला जा लागते ना राहा लागते. मोठी सांगून राहिली चिमल्या तोंडाची म्हणून राहिली म्हणे. अवय नवऱ्याच्या घरीच तर नाही टिकली हो माय तू, नवऱ्याच्या घरी टिकाले. हो मलाच म्हणत जा ना, मलाच म्हणत जा. अहो तुम्ही चांगल्या नाही म्हणून तर चांगल्या माणसाचं बोलणं तुम्हाला आवडत नाही. तुम्ही पुऱ्या गाववाल्या बेकार आहे ना मग, म्हणून तुम्हाला तू बोलणं झोमते तुम्हाला. मी सत्यवान स्त्री आहे म्हणून तुम्हाला माझ्या गोष्टी झोमते. हो हो हो, जाय जाय जाय, मोठी सत्यवान व्हायला चालली मायची. चला तर मित्रांनो, मग सांगा तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला. आ जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काजलचा हा पार्ट कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया उद्याच्या पार्टमध्ये. नमस्कार.